तर हाय, आता थंडीचे दिवस सुरुवात झालेली आहे. तर मी मस्त मग गरमागरम असे लाडू आता बनवलेले आहे. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी वाळलेल्या खारका घेतलेल्या आहे, त्याला फोडून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहे. पावशेर मेथी घेतलेली आहे, काजू घेतलेले आहे, डिंक घेतलेला आहे, त्यानंतर बदाम घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे मी 2 किलो, त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे 1 किलो. आता हे मी 4 किलोचे लाडू बनवणार आहे, त्याचं हे प्रमाण आहे. आता आपण पहिल्यांदा खोबरं किसून घेऊया. तर मी हे खोबरं किसून घेतलेलं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता, मी हे किसणीने अख्खं खोबरं किसून घेतलेलं आहे 1 किलो. त्यानंतर इकडे मी खारका आहे त्या दळून घेतलेल्या आहे मिक्सरला, ते खारकांची पावडर आहे. ह्या 1 किलो खारका आहे. इकडे मी आपली मेथी आहे ती दळून घेतलेली आहे. आता इकडे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी काजू भाजून घेणार आहे. थोडंसं तूप टाकून मी काजू भाजून घेणार आहे. थोडेसे हलकेसे काजू भाजले का त्याच्यानंतर आपण बदाम पण भाजून घेणार आहोत. आता हे काजू भाजले आहे, आता मी काढून घेणार आहे. त्यानंतर मी आता बदाम टाकून घेणार आहे. बदाम पण भाजून घ्यायचे आहे. हलके बदाम भाजल्यानंतर बदाम पण काढून घ्यायचे आहे. नंतर तेल टाकायचं आहे. आपण डिंक तळून घेणार आहोत. आता हा डिंक घेतलेला आहे, तर डिंक थोडा थोडा टाकून आपण आता हा तळून घ्यायचा आहे. हा डिंक तळत आलेला आहे. आता डिंक काढून घ्यायचा आहे. आता डिंक पण आपण सर्व तळून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये मेथी भाजून घेणार आहोत. थोडी मेथी टाकून त्याच्यामध्ये तूप टाकून आणि हलकी भाजून घ्यायची आहे. आता मेथीसुद्धा भाजून झालेली आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता इकडे खोबरं घेतलेलं आहे मी. खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. हलकं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं पण भाजत आलेलं आहे. आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे सर्व खोबरं मी आता भाजून घेतलेलं आहे. आता इकडे खजूर, काजू, बदाम, खोबऱ्याचा किस, मेथी. आता इकडे मी काजू भाजलेले होते ते मिक्सरला मी बारीक दळून घेणार आहे.
आता इकडे हे काजू पण बारीक करून घेतले आहे. त्यानंतर बदाम पण मी टाकून घेणार आहे मिक्सरला आणि बारीक करून घेणार आहे. इकडे डिंक पण मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. आता हे सर्व बारीक झालेलं आहे. त्याच्यानंतर इकडे मी 1.5 किलो तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 किलो गूळ टाकून घ्यायचा आहे आणि ते चांगला थोडासा शिजून घ्यायचा आहे. शिजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मेथीची पावडर टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इकडे आपण पीठ भाजून घेणार आहोत. थोडं तेल टाकून आपण गव्हाचं पीठ दळून आणलेलं होतं, ते गव्हाचं पीठ आपण आता चांगलं भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल टाकून हलकं असा कलरमध्ये ते भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजत आलेलं आहे बघा, हलकेसे मस्त मी भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं भाजत आलेलं आहे. आपला इकडे आता पाक पण तयार झालेला आहे गुळाचा. आता इकडे मी सर्व भाजून झालेलं आहे पीठ. आता त्याच्यामध्ये आपण सर्व वस्तू टाकून घेणार आहोत. इकडे मी खारकाची पावडर टाकून घेणार आहे. त्यानंतर इकडे बदाम आहे, बदामचे पावडर पण टाकून घ्यायची आहे. नंतर खोबऱ्याचं किस जो आपण भाजून घेतला आता खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. नंतर काजूची पावडर पण टाकून घ्यायची आहे. डिंक पण बारीक करून घेतलेला होता तो पण टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यात पाक टाकायचा आहे, त्याच्यामुळे हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण जो पाक बनवलेला होता तो पाक याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तो खूप पाक शिजू द्यायचा नाही आहे, नाहीतर लाडू खूप कडक होतील. तर आपला हा पाक बघा किती छान शिजला आहे. आता हा पाक आपण ह्या मिश्रणावर टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता याला चांगलं मिक्स चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालेलं आहे तर आपण एक लाडू वळून बघूया. तर हे बघा, लाडू खूप छान बनवायला लागले आहे. तर एक असा छोटासा छोटासा लाडू मी आता बनवून घेत आहे. तर हे बघा, किती छान असे लाडू हे बनवता येत आहे. आता इकडे मी सर्व लाडू वळून घेतलेले आहे. इकडे बघू शकता तुम्ही किती छान असे हे लाडू आपले बनवून तयार झालेले आहे.
हा.